मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे 2 दिवस झाले Neelam Gorhe यांच्या वक्तव्यावर ज्या प्रकारे चर्चा आणि डिबेट होत आहेत ना, त्या पाहून इतकं दुःख होतंय आणि ती चर्चा इतकी निरर्थक आहे की त्यावर विचार करण्यासारखं सुद्धा ते लायकीचं नाहीये. कारण Neelam Gorhe यांनी मराठी साहित्य संमेलनाच्या मंचावर केवळ एवढंच वक्तव्य केलेलं आहे की सरकार असताना Uddhav Thackeray यांच्या पक्षात जे आमदार आहेत ते 2 का 3 मर्सिडीज देऊन मंत्रीपद मिळवत होती, त्यांना मंत्रीपद दिलं जात होतं. आता या एवढ्याशा वक्तव्यावर Sanjay Raut यांनी जो गदारोळ माजवलेला आहे तो म्हणजे बघण्यासारखा आहे. कारण त्यांनी वक्तव्य देऊन टाकलं की Neelam Gorhe यांना उद्धव ठाकरेंनी 4 वेळा आमदार केलं, विधान परिषदेचं उपाध्यक्ष पद सुद्धा दिलं, मग त्यांनी किती मर्सिडीज उद्धव ठाकरेंना दिल्या आहेत आणि दिल्या आहेत तर मग त्याची पावती आणि काय पुरावा तरी सादर करावा, म्हणजे जनतेला कळेल. आता Sanjay Raut केवळ एवढं वक्तव्य देऊन थांबलेले नाहीयेत, तर मराठी साहित्य संमेलनाच्या मंडळाला पत्र सुद्धा त्यांनी लिहिलं, त्याच्यात त्यांची टीका केली, जबाब मागितला. आणि आमचे पुरोगामी साहित्यिक जे स्वतःला पुरोगामी म्हणतात आणि ठणकावून सांगतात की आम्ही प्रस्थापितांच्या विरोधात लढणारी बोलणारी माणसं आहोत, त्यांनी Sanjay Raut या व्यक्तीच्या पत्रावर माफी मागितलेली आहे. म्हणजे यांचा दुटप्पीपणा हा किती खालच्या स्तराचा आहे हे केवळ या छोट्याशा घटनेतूनच आपल्याला कळतोय. आणि मित्रांनो, Sanjay Raut, छोटे मोठे नेते आणि इतर पक्षांचे नेते सुद्धा ज्या प्रकारे Neelam Gorhe यांना जबाब मागतायत, त्यांच्यावर टीका करतायत, तोपर्यंत ठीक होतं. पण Sharad Pawar सुद्धा आता या मॅटरमध्ये त्यांनी उडी टाकलेली आहे, त्यांनी सुद्धा Neelam Gorhe यांच्या वक्तव्यावर टीका केलेली आहे. आता Sharad Pawar म्हणाले की Neelam Gorhe यांना 4 टर्म कशी मिळाली हे सर्वांना माहिती आहे आणि तसेच Neelam Gorhe यांना हे भाष्य करण्याची गरज नव्हती. Neelam Gorhe यांचे वक्तव्य मूर्खपणाचं प्रतीक आहे, मूर्खपणाचं होतं. Sanjay Raut जे म्हणतात ते अगदी योग्य आहे. आता मित्रांनो, हे वक्तव्य देण्याची शरद पवारांना काहीच गरज नव्हती. विनाकारण, काहीही कारण नसताना त्यांनी या मुद्द्यामध्ये आपली उडी टाकलेली आहे. आणि सगळ्यात पहिला मुद्दा जे त्यांनी आपल्या वक्तव्यात म्हटलं की Neelam Gorhe यांना 4 टर्मचा आमदार कसं होता आलं आणि कसं त्यांना तिकीट भेटलं हे सर्वांना माहिती आहे. म्हणजे Neelam Gorhe यांनी जे म्हटलं की मर्सिडीज देऊन Uddhav Thackeray यांच्या पक्षात जे काही पद मिळतं, आमदारकीचं तिकीट मिळतं, मंत्रीपद भेटतं, हे खरं आहे. कारण शरद पवारांना हेच सांगायचं आहे ना की 4 टर्मचे जे आमदार होता आलं Neelam गोऱ्हेंना, हे काही ना काही पैसे देऊन, काही मर्सिडीज देऊन किंवा काही गिफ्ट देऊन, त्यामुळेच त्यांना उद्धव ठाकरेंनी आमदार केलं. म्हणजे Neelam Gorhe यांनी जे वक्तव्य केलं त्याला दुजोरा Sharad Pawar देत आहेत का असं डाऊट माझ्या मनात क्रिएट होतं. आणि दुसरा पॉइंट, Sharad पवारांनी हे जे वक्तव्य केलंय त्यावरून ते असं का सांगण्याचा प्रयत्न करतायत की आमच्या पक्षात असं काहीच होत नाही, आम्ही पैसे देऊन आमदारकीची तिकीटं विकतच नाहीये. कारण या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान तशी चर्चा होती की बऱ्याच जागांवर Sharad Pawar यांच्या पक्षांनी तिकीट विकलेले आहेत आणि न्यूज रूम मध्ये, आमच्या न्यूज रूम मध्ये याची चर्चा होती आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं की 2 ते 2.5 कोटी काहीतरी प्राइस होती एका एका तिकिटाची शरद पवारांच्या पक्षाकडून.
त्यामुळं हे जे काही स्वतःला स्वच्छ सांगण्याचा प्रयत्न होतोय ना, ते शरद पवारांनी आता बंद केलं पाहिजे. कारण विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान जयंत पाटलांनी जे काही इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेण्याची सुरुवात केली होती, त्या मुलाखतीत तुम्ही काय विचारत होता, ह्याची चाचपणी करत होता ना की त्या इच्छुक उमेदवारांची स्पेंडिंग पॉवर किती आहे, ते किती पैसे आम्हाला देऊ शकतात आणि आम्हाला पैसे दिल्यानंतर प्रचारामध्ये किती पैसे खर्च करण्यासाठी त्यांच्याकडे उरतात, याची चाचपणी करण्यासाठीच या मुलाखती असतात. त्यामुळे Neelam Gorhe जे म्हणाले आहेत ते केवळ Uddhav Thackeray यांच्या पक्षाला लागू होत नाही, तर याच्यात सगळेच पक्ष हे सामील आहेत. प्रत्येक पक्षामध्ये आमदारकीची तिकीटं ही पैसे देऊन विकली जातात आणि खास करून प्रादेशिक पक्षांमध्ये हे जास्त होतं, कारण त्यांची जी पॉवर आहे ती लिमिटेड सीट पर्यंत असते. त्यांना माहिती आहे की आम्ही एवढ्या एवढ्या जागा जिंकू शकतो आणि बाकीच्या जागांवर आपण जे उमेदवार उभे करतोय ते जिंकणारे नाहीयेत, किंवा आपण एक लढवून त्यांना पाहतोय की त्या त्या जागांवर आपली ताकद, आपले मतदार हे किती आहेत. आता त्या जागांवर बहुधा जे इच्छुक उमेदवार असतात त्यांना एखाद्या पक्षाची चिन्ह जे असतं त्याची गरज असते आणि त्या जागांवर एकतर पक्षांकडे उमेदवार सुद्धा नसतात. त्यामुळे हे दोन्ही लोक एकमेकांचे पूरक होतात. म्हणजे ज्याला पक्षाचं चिन्ह पाहिजे तो त्या पक्षाला पैसे देतो आणि पक्षाला त्याच्या पैसे घेऊन त्याला उमेदवार सुद्धा फुकटचा मिळून जातो. त्यामुळं त्याला एबी फॉर्म देण्यात पैसे घेऊन हे पक्षांना जास्त अवघडीचं ठरत नाही. त्यामुळे हा व्यवहार हा फार जुन्या काळापासून चालत आलेला आहे. त्यामुळे हे असं दाखवण्याचा प्रयत्न करणं की आम्ही फार स्वच्छ आहोत, यावरून Sharad Pawar आपलंच पितळ उघडं करतायत. ते मीडियामध्ये उगाचच आपल्या पक्षाला चर्चेत आणतात आणि त्यावर चर्चा करावी का लोकांनी, त्यासाठी उत्तेजित Sharad Pawar करतायत का, असं माझ्या मनात डाऊट येतोय की आमच्या पक्षातही चेक करा, कुठं पैसे देऊन आमदारकीचं तिकीट तर देण्यात नाही आलंय, कुठं मंत्रीपद तर आम्ही पैसे देऊन दिलं नाहीये, याची चाचपणी आमच्या पक्षात सुद्धा करा, हे सांगण्याचा प्रयत्न Sharad Pawar आपल्या या वक्तव्यातून करतायत का असं मला वाटतंय. कारण मित्रांनो, Neelam Gorhe यांना फक्त डिवचण्याचा प्रयत्न होतोय आणि मी तर म्हणतोय की हे जे Neelam गोऱ्हेंनी वक्तव्य दिलंय ना, त्यात सगळ्या पक्षांनी शांत राहिलं पाहिजे. कारण Neelam Gorhe या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होत्या आणि त्यांनी आतमधून पाहिलेलं आहे सरकारमध्ये ज्या ज्या कटकारस्थानं झाली आहेत ना, त्याची सगळी माहिती Neelam Gorhe यांना आहे. त्यामुळे त्यांना डिवचवून Sharad Pawar जे करतायत ते आपलंच पितळ उघडं करण्यासाठी त्यांना उत्तेजित करतायत. Neelam गोऱ्हेंना सगळं माहिती आहे, पेनड्राईव्हच्या केसमध्ये काय झालं होतं आणि इतर जे सुशांत सिंग राजपूतचे केसेस असतील या सगळ्यांची माहिती त्यांना आहे. आणि या प्रकरणात जर त्यांना तुम्ही डिवचणार असाल तर त्यांच्यासाठी ही परिस्थिती एक मजबुरी असेल त्यांच्यासाठी की त्यांनी बोलावं, त्यांना उत्तेजित करू नका.
आणि मी जे म्हणतोय ना तेच त्यांचे पूर्व प्रवक्ते Uddhav Thackeray यांच्या पक्षाचे किशोर तिवारी यांनी सुद्धा म्हटलंय की Neelam Gorhe म्हणाल्या तसाच माझाही अनुभव आहे, पैसे घेऊन पद दिली जायची. तानाजी सावंत यांचे हे उदाहरण आहे, त्यांना सुद्धा पैसे देऊन तिकीट देण्यात आलंय किंवा मंत्रीपद देण्यात आलं होतं. अशा प्रकारचं वक्तव्य किंवा जे दावा आहे तो किशोर तिवारी यांनी केलाय. पुढे ते म्हणतात की अनेक लोक गुरुदक्षिणेचा उल्लेख या पैशांना करायचे, प्रिंटरच्या बॉक्समध्ये रोलेक्स घड्याळ आणि डायमंडचे नेकलेस ते लोक द्यायचे. आणि याद राखा की Neelam Gorhe जुन्या ऋणानुबंध लक्षात घेऊन गप्प आहेत, त्यांना डिवचले तर ते सर्व काही बाहेर आणतील. मी जे म्हणालोय तेच किशोर तिवारी सुद्धा म्हणाले. त्यामुळे Sharad Pawar यांनी जे वक्तव्य केलंय ते वक्तव्य कमी आणि किंवा Sanjay Raut यांचा सपोर्ट कमी आणि मला त्यांचंच पितळ उघड करण्याचा प्रयत्न जास्त दिसतोय. त्यामुळे Neelam Gorhe यांना डिवचण्याचं बंद करा, नाहीतर ते काय म्हणजे परिस्थिती अशी निर्माण होईल Neelam Gorhe यांच्यासाठी की त्यांना बोलावं लागेल आणि त्यांनी बोलू नये यासाठी तुमच्या पक्षाने जास्त प्रयत्न केला पाहिजे आणि या उलट त्यांनी बोलावं यासाठी तुमचे प्रयत्न मला जास्त दिसत आहेत. त्यामुळे जरा विचार करा आणि Sharad Pawar यांनी तरी मला वाटतं विचार केला पाहिजे की ते वरिष्ठ नेते आहेत, त्यांना जास्त अनुभव आहे, त्यांना माहिती आहे की पैसे देऊन तिकीट विकणं हे काही आत्ता सुरू झालेलं नाहीये, हे फार पूर्वीपासून आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा म्हणजे राष्ट्रीय पक्षात सुद्धा हे अनेक जागांवर अशा प्रकारच्या घटना होतात. खास करून प्रदेशाध्यक्ष जे असतात त्यांनी करोडो रुपये घेऊन तिकीट वाटलेले असतात आणि हे फार जुनी पद्धत, त्यात सरप्राईज घेऊन आणि काहीतरी विशेष घटना घडली आहे यावर वक्तव्य देऊन आपण काहीतरी आपली पब्लिसिटी करून घेऊ अशा प्रकारचं गणतव्य जर तुमचं असेल तर ते फार चुकीचं आहे. एवढंच माझ्या या विश्लेषणातून माझा निष्कर्ष निघतोय. असंच मित्रांनो, यावर तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.